हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlog तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज पुन्हा मी तुमच्याकरिता एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ते आहे woolen mat rangoli. Diwali special कलर्सची woolen mat रांगोळीचं मी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत आहे की मी आज ह्या रांगोळीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, diwali special. मैत्रिणींनो, यामध्ये मी पूर्ण माहिती सांगितलेली आहे की हे जे बेस आहे हे कशाचं वापरलेलं आहे आणि सोबतच ही इतकी मोठी रांगोळी करायसाठी किती ग्लू स्टिक लागले त्याची पण माहिती दिलेली आहे. सोबतच रांगोळीचं मेजरमेंटचं पण सांगितलेलं आहे तुम्हाला. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. मैत्रिणींनो, आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बघू आपण.
हॅलो मैत्रिणींनो, आज पुन्हा मी तुमच्याकरिता एक diwali special woolen mat रांगोळीचा व्हिडिओ घेऊन येत आहे. त्याकरिता मी हे बेस घेतलं आहे. बेसवर मी स्केच काढून घेतलेलं आहे रांगोळीचं, तुम्हाला दिसतच असेल. बेससाठी मी हे अगेन तेच कापड यूज केलेलं आहे जे पॅन्ट पीसचं होतं ते. याच्यावर पण खूप छान असं रांगोळीचं फिनिशिंग येत आहे. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे ग्लूगन, वेगवेगळ्या टाईपचं woolen, त्याच्यानंतर कैची, स्केचसाठी स्केच पेन. चला तर मैत्रिणींनो, रांगोळी बनवायला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपल्याला जी डिझाईन बनवली आहे त्या डिझाईनवर आपल्याला बाउंड्री बाउंड्रीनी पहिले उलनचं काम करायचं आहे. मैत्रिणींनो, मी मध्ये कलश काढलेला आहे. आता मी कलशला सर्वात प्रथम ब्लॅक उलननी आउटलाईन देणार आहे. चला तर मैत्रिणी, चालू करू आपण हे काम. त्यानंतर मी हे पान आहे, पानाला आउटलाईन नाही देणार आहे, फक्त कलशला आणि बाकी जी ही लाईन आहे या आउटर लाईनला ब्लॅक कलरचं आउटलाईन देणार आहे. चला तर मैत्रिणींनो, मी आता ब्लॅक कलरची आउटलाईनचं काम करते.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं पूर्ण ब्लॅक कलरचं बाउंड्री देण्याचं काम इथे पूर्ण झालेलं आहे. सोबतच मी कलशला पण उलनचं काम चालू केलं आहे आणि जे कलशमध्ये जे पान आहेत त्याला मी थोडं कन्फ्यूज आहे की हे कलर द्यायचं की डार्क ग्रीन कलर द्यायचं, सोबत म्हणून ते मी थांबवलं. बघू शकत आहे मैत्रिणींनो, अशा प्रकार अशा प्रकारे सर्वप्रथम आपल्याला असं पूर्ण बाउंड्री करून घ्यायची आहे जे पण आपण उलन मॅटची रांगोळी काढत आहोत त्याकरिता. त्यानंतर आपल्याला पुढचं काम चालू करायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये मी हे डार्क ब्राऊन घेतलेलं आहे. डार्क ब्राऊन नंतर मी रेड कलर घेणार आहे. रेड कलरनी एक एकदा लाईन करणार आहे. तुम्ही बघत आहे व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, उलन मॅटची रांगोळी काढत असताना सगळ्यात पहिले जर आपण बाउंड्रीचं वर्क केलं तर पुढचं काम आपल्याला खूप सोपं होते. एक ओव्हरऑल आयडिया येते की कसं आपल्याला उलनचं काम करायला पाहिजे आणि कसं कसं कलर कॉम्बिनेशन आपण यूज करायला पाहिजे, त्याबद्दल आपल्याला खूप असा आयडिया येते आणि खूप सोपं होत जाते आपलं काम. मोठं मोठी पण आपण रांगोळी खूप सोप्या पद्धतीने करू शकतो. बघत आहे मैत्रिणींनो, आता मी हे पूर्ण काम कलश पूर्ण काम करून घेते.
हॅलो मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी दिवाळी स्पेशल woolen mat rangoli समजत असेल. मी दिवाळी स्पेशल woolen mat रांगोळीमध्ये मधामध्ये कलश ठेवलेला आहे. कलश माझं काम कंप्लीट व्हायचं आहे, पण जे भोवतालून जी मी पाकळ्यांची डिझाईन दिलेली आहे त्यामध्ये मी असं कलर कॉम्बिनेशन वापरलेलं आहे, ऑरेंज, ब्ल्यू आणि लाईट ग्रीन. I hope तुम्हाला हे समजत असणार. मैत्रिणींनो, ह्या कलशमध्ये मी आधी विचार केलं होतं इथे नारळ काढणार, पण मी ते नारळ नाही काढणार, यामध्ये मी वेगळं काही काढणार आहे, ते तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी ऑरेंज कलर लावत आहे. मैत्रिणींनो, woolen mat बनवताना आधी आपल्याला जी पण डिझाईन बनवायची आहे त्या डिझाईनची असं बाउंड्री पूर्ण करून घ्यायची. त्यानंतर ज्या कलरने आपल्याला भरायचा आहे ते भाग, ते काम नंतर करायचं, पण पहिले आउटलाईन दिलं की खूप आपलं काम इझी होते. मैत्रिणींनो, मी यामध्ये बेससाठी कापड जे वापरलं आहे ते जे आपलं पॅन्ट पीस पॅन्ट पीस असते त्याचं मी हे कापड वापरलेलं आहे. मैत्रिणींनो, woolen छान असं प्रेस करून लावायचं आणि हे जे मी ऑरेंज आणि जे ब्ल्यू आणि हे जे लाईट ग्रीन आहे हे मी असं याला वाकवून असं त्याला लावलेलं आहे. तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये की मी कशा प्रकारे लावत आहे. तर मैत्रिणींनो, त्यांनी एक अशी डिझाईन येते आपल्या रांगोळीला. अशा टाईपने लावल्याने एक आपल्या रांगोळीला छान अशी डिझाईन येते, छान असं शेप येत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे. I hope की तुम्हाला हे समजत असेल. मैत्रिणींनो, आता कलशमधली मी दियाची ज्योत बनवत आहे. त्याकरिता मी रेड कलरची रेड कलरची असं बॉर्डर देत आहे, बघू शकत आहे तुम्ही. त्यानंतर त्यानंतर ऑरेंज कलर. मैत्रिणींनो, मी ऑरेंज कलरचे दोन राऊंड घेत आहे, बघू शकत आहे तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर मैत्रिणींनो, येलो कलर, येलो असं थोडंसं स्पेस देऊन मला मधामध्ये थोडंसं व्हाईट कलर लावायचा आहे. छान असं चिकटवून घ्यायचं मैत्रिणींनो, बघू शकत आहे तुम्ही. त्यानंतर थोडंसं व्हाईट कलर टाकायचं मधामध्ये, बघू शकत आहे तुम्ही.
अशा प्रकारे मी हे ज्योत बनवली आहे. त्यानंतर मैत्रिणींनो पुन्हा मी हे कलशच्या बाजूचे जे पानं पानाचं मला उलनचं काम करायचं बाकी होतं ते मी आता झटपट करून घेते. मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे अशा प्रकारे माझी woolen mat रेडी होत आहे. मैत्रिणींनो मी आधी मी आधी इथे नारळच करायचं ठरवलं होतं, पण ते मला ते योग्य नाही वाटलं आणि मी हे कलशला पण डार्क ग्रीन कलरचं पत्ते करायचा विचार केलं होतं, पण मला हे ग्रीन छान वाटत आहे. हे उलन पण खूप छान आहे, शायनी आहे. तसं हे प्रत्येकच उलन छान असते मैत्रिणींनो. मैत्रिणींनो I hope तुम्ही मी इतके व्हिडिओ शेअर केले आहेत, तुम्हाला हे पण व्हिडिओ खूप छान वाटेल आणि तुम्ही नक्की ही कलशची रांगोळी दिवाळीकरिता ट्राय कराल. बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही. त्यानंतर इथे एक मी पान ट्राय करत आहे. या साईडला सुद्धा एक मी असं पान ट्राय करत आहे. बघा पानाचा शेप बनवलेला आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज कमेंट करा आणि मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरा नको. मैत्रिणींनो माझी diwali special कलश रांगोळी तुम्हाला कशी वाटत आहे नक्की मला कमेंट कमेंटद्वारे सांगा. आपल्या मी यामध्ये स्पेस ठेवली होती डार्क ग्रीन कलरला ॲड करायसाठी, पण ते मला नको वाटत आहे, म्हणून मी आता हेच हे जे ग्रीन कलर आहे याच ग्रीननी मी याला कंप्लीट करत आहे. I hope तुम्हाला ही माझी रांगोळी आवडली असणार. यानंतर आता मी याला पूर्ण कंप्लीट करून घेते मैत्रिणींनो. मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे की ही आपली diwali special कलश woolen mat rangoli बनवून रेडी झालेली आहे. हिचं हे फायनल लुक आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला हे जे एक्स्ट्रा जे कापड आहे हे एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर मी तुम्हाला यामध्ये आणखी एक गोष्ट सांगणार आहे की या रांगोळी बनवायला मला किती ग्लू स्टिक लागलेले आहे ते पण सांगणार आहे आणि ही रांगोळी मोजून पण दाखवणार आहे की किती इंची आहे, किती इंच हे सर्कल आहे, हे तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे आपली ही woolen mat rangoli diwali special कलश woolen mat रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो तुम्हाला मी ही रांगोळी मोजून दाखवते किती इंची आहे. मैत्रिणींनो, ही आहे दीड फुटाची, मतलब अठरा इंच, अठरा इंच आहे. बघू शकताय तुम्ही, हे अठरा इंची माझी woolen mat बनवून रेडी आहे. मैत्रिणींनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. दीड फुटाची ही मला woolen mat rangoli बनवायला हे जे ग्लू स्टिक आहे मला हे आठ ते नऊ लागलेले आहेत. मैत्रिणींनो मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.